माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचं गाणं. चैत्र वैशाख नऊ नव माय वैशाख नऊन, चैत्र वैशाख नऊ नव माय वैशाख नऊन. खडक तापणी झाले लाल व माय तापणी झाले लाल, खडक तापणी झाले लाल व माय तापणी झाले लाल. वाळू तपली बालम बाल व माय तपली बालम बाल, वाळू तपली बालम बाल व माय तपली बालम बाल. आईच्या पायी आले फोड व माय पायी आले फोड, आईच्या पायी आले फोड व माय पायी आले फोड. आईची बेगडी वाहन व माय बेगडी वाहन, आईची बेगडी वाहन व माय बेगडी वाहन. पायी साकळ्यांचा झनकार माय साकळ्यांचा झनकार, पायी साकळ्यांचा झनकार माय साकळ्यांचा झनकार. बोटे बेलाचा लचकार माय बेलाचा लचकार, बोटे बेलाचा लचकार माय बेलाचा लचकार. हाती गोटणी पाटल्या हो माय गोटणी पाटल्या, हाती गोटणी पाटल्या हो माय गोटणी पाटल्या. दंडी येल्यांचा भरमार हो माय येल्यांचा भरमार, दंडी येल्यांचा भरमार हो माय येल्यांचा भरमार. कपाळी कुंकू याने चिरे व माय कुंकू याने चिरे, कपाळी कुंकू याने चिरे व माय कं कुंकू याने चिरे. डोळे काजळ झिरी मिरी व माय काजळ झिरी मिरी, डोळे काजळ झिरी मिरी व माय काजळ झिरी मिरी. चैत्र वैशाख न गुण व माय वैशाख न गुण, खडक तापणी झाले लाल व माय तापणी झाले लाल. चैत्र वैशाखच ऊन व माय वैशाखच ऊन, वाळू तापली वालंबाल व माय तापली वालंबाल. आईच्या पायी आले फोड व माय पायी आले फोड, आईची बेगडी वाहन व माय बेगडी वाहन. जय गौराई माता की जय.